खूप वर्षांनी अंगारिका चतुर्थी श्रावणात आल्याने जालना जिल्ह्याचे आराध्य दैवत असलेल्या राजुरेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली होती. बाप्पाच्या दर्शनासाठी छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा यासारख्या अनेक जिल्ह्यातून भाविकांनी बाप्पाच्या दर्शनासाठी हजेरी लावली होती. यावेळी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी सपत्नीक बाप्पाच्या दर्शनाचा लाभ घेतला. या अंगारिका पूजेचा पहिला मान छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड तालुक्यातील कडूबाई चांगदेव निर्मळ या दाम्पत्याला मिळाला. तर या पवित्र दिवशी सुमारे चार लाख भाविकांनी बाप्पाचं दर्शन घेतल्याचं मंदिर प्रशासनाकडून सांगण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विष्णू मगर यांनी. तेल्हारा तालुक्यातील आस नदीच्या साचलेल्या पाण्यात बुडणाऱ्या बकरीला वाचवण्यासाठी गेलेल्या शेतमजुराचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्या शेतमजुराने बकरीचा जीव तर वाचवला, पण स्वतःचा जीव मात्र गमावलाय. संजय सदाशिव वानखडे असे या मृत शेतमजुराचे नाव आहे. तो भूमिहीन असून त्याने आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी काही बकऱ्या पाळल्या होत्या. या घडलेल्या घटनेमुळे त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण तेल्हारा तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल गवई यांनी. तुराडा तुमसर तालुक्यातील मुंडीकोटा ट्रिपल सीट जाणाऱ्या मोटारसायकलला अकोल्याकडे जात असलेल्या इनोव्हा कारने धडक दिली. या धडकेत मोटारसायकलवरील आजी, आजोबा आणि नात गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर भंडारा येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या ठिकाणी काही काळ वाहतूक कोंडी झाली होती, तर घटनास्थळी पोलिसांनी तात्काळ धाव घेतली असून पोलीस पुढील तपास करत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण शेंडे यांनी. हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत आज बीबी ग्रामपंचायत कार्यालयात राष्ट्रीय ध्वजारोहण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांचं पूजन करून सरपंच चंदाताई गुलमोहर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी उपसरपंच भास्कर खुळे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि कर्मचारी उपस्थित होते. त्याचबरोबर जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक केंद्र शाळा बीबी येथे शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सपना इंगळे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांचं पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिकासह शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी. संगमनेर शहरात भाकड जनावरांचा प्रश्न गंभीर झाल्याने शेतकरी आक्रमक झाले आहेत. गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे ही जनावरे सांभाळणं कठीण झाले आहे. त्यामुळे या गायीच्या वासरांना घेऊन शिव आर्मी संघटनेच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी जिल्ह्याच्या प्रांत अधिकाऱ्याच्या दालनासमोर आंदोलन करून ठिय्या मांडला आहे. तर गोवंश हत्याबंदी कायद्यात सुधारणा करावी अशी शेतकऱ्यांनी मागणी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल मटकर यांनी.
आज नेमकं केलेलं आहे आणि ही आंदोलनाची वेळ काय आली शेतकऱ्यांना?
काय झालंय, आज गावागावात रस्त्यानं निघालं की प्रचंड दुर्गंधी सुटते, कारण की रस्त्याच्या कडेला कुठेतरी मेलेले गोरे आणून ठेवण्या ठेवण्याच्या जागा झाल्यात ओढ्याखेड्यांना आणि ते प्रचंड दुर्गंधी सुटली, घरात जनावर मारताना दिसतंय, तळतळ होते, मानसिक त्रास होतो, परंतु काहीच करू शकत नाही शेतकरी. या सगळ्या परिस्थितीत शेतकऱ्यानं जी मागणी केली की हे गोवंश जगला पाहिजे, तर आम्हाला तुम्ही कोण गोभक्ती शिकवणार आहे, आमच्या डी एन ए ती आहे, पण ती जबाबदारी एकट्या शेतकऱ्याची नाही, ती जबाबदारी सरकारनं घेतली पाहिजे, सगळ्यांनी घेतली पाहिजे. टॅक्स आम्ही पण भरतो, त्याच्यामुळं सरकारनं बाजारभावाप्रमाणे ह्या जनावरांचे पैसे शेतकऱ्याला दिले पाहिजेत, हे जनावरं जमा करून घेतले पाहिजेत. आणि शेतकरी जे काही स्थानिक पातळीवरती आपले एका मळ्यातून दुसऱ्या मळ्यातून समजा गाडीत भरून जनावर नेत असतील, दुसऱ्या गावात कोणा पाहुण्याला दी विकलं असेल किंवा एखाद्या व्यापाऱ्याला विकलं, लोणीचा बाजार न्यायचं आहे, तर हे तथाकथित गुंड जे स्वतःला गोरक्षक म्हणून घेतात ते गाड्यामध्येच अडवता. गाडी अडवली की पोलीस लगेच केस नोंदवून टाकता, म्हणजे तसे पोलीस दिरंगाई करता केस नोंदवले, इथं झटपट करता, म्हणजे नेमकं रॅकेट काय हे समजून घ्यावं लागेल. आणि त्या गाया पुढं गोशाळेत जात्या, गोशाळेत गेलेल्या गाया शेतकऱ्यांना परत मिळण्याचं प्रमाण वीस टक्के पण नाही, ऐंशी टक्केपेक्षा जास्त गाया गायब झाल्यात. आणि जर त्या गायब झाल्यात म्हणजे हा धडधडीत शेतकऱ्याच्या गाया लुटण्याचा धंदा आहे, धर्मरक्षणाचा नाही, गोसेवेचा पण नाही. त्याच्यामुळं तो धंदा संपुष्टात आणला पाहिजे. सरकारनं त्या तथाकथित स्वतःला गोरक्षक म्हणवणाऱ्या गोभक्षकांचा धंदा बंद केला पाहिजे, त्यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत. आणि शेतकऱ्याला जगवण्यासाठी, शेतकरी जगला तर जग जगणार आहे, शेतकऱ्याला जगवण्यासाठी तातडीनं ह्या कायद्यात सुधारणा केल्या पाहिजेत.
या आंदोलनाची दखल सरकारने घेतली नाही तर आगामी काळात शेतकऱ्यांची काय भूमिका राहील?
आता आपण बघतोय की आज हे शिव आर्मीनं आठ दिवसांपूर्वी यांना इंटिमेशन दिलं होतं की आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत, परंतु सरकारने यापुढे जर दखल घेतली नाही तर राज्यभरातून आणि संपूर्ण ठिकाणावरून सर्व शेतकरी या मुंबईच्या दिशेने आम्ही पुढचे आंदोलन करू आणि मोठ्या प्रमाणावर ते गाया गुरे घेऊन मुख्यमंत्र्यांच्या दालनात घेऊन जाऊ.
महसूल मंत्री बावनकुळे यांच्या भागात कोराडी येथे कोराडी माता मंदिर बांधण्यात येत असून या मंदिराचं बांधकाम चालू असतानाच गेट आणि स्लॅब कोसळून सतरा कामगार गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना नंदिनी हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं असून या अपघातात जीवितहानी झाली नाही असे बावनकुळे यांनी स्वतः पाहणी करून सांगितले. तर नागपूर विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून हे काम चालू आहे. त्यांच्या हलगर्जीपणामुळेच किंवा सेंट्रिक टाकताना पी एम सीची चूक आहे का या सर्व माहिती काढून आम्ही चौकशी करणार असून चौकशी केली जाईल असेही ते म्हणाले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
आहे. त्यानंतर आज आपण पाहणी केली, काय आढळून आलं, काय सांगाल?
मी काल बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना रात्री ही घटना मला कळली. आता सरळ बुलढाणा अमरावतीवरनं इथे पोहोचलेलो आहो.
पूर्ण तपासणी केली आहे आणि एन एम आर डी एच्या माध्यमातून, नागपूर विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून जे या ठिकाणी डेव्हलपमेंट चालू आहे, या डेव्हलपमेंटमध्ये तीन महत्वाचे महाद्वार आहेत. एक मुख्य महाद्वार आहे, एक दुसरं महाद्वार आहे, तिसरं महाद्वार आहे. एकशे एक्कावन्न फूट आपण बघितलं असाल की हनुमान मूर्तीचे बांधकाम सुरू आहे. तर या ठिकाणी ते तपासावं लागणार आहे की एन एम आर डी एने जे बांधकाम केलं आहे किंवा जे काही स्लॅब टाकताना कुठल्या सेंटरिंग, त्यांनी सांगितलं मला की सेंटरिंगमध्ये काहीतरी वेळेवर प्रॉब्लेम झाला, त्यामुळे बीम पडले. मला वाटतं याची चौकशी केली पाहिजे. मी स्वतः ही चौकशीची मागणी केली आहे, चौकशी करायला लागली आहे व्ही आर सीच्या माध्यमातून, व्ही एन आय टीच्या माध्यमातून, आणि कुठं नेमका प्रॉब्लेम झाला आहे. आणि इथली प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी आहे पुणेची, ती पी एम सीची जबाबदारी आहे. आमचे एन एम आर डी एचे अधिकारी या ठिकाणी असतात, कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो या ठिकाणी ज्यांनी काम घेतलं आहे ते हे सर्व यांची चौकशी केली गेली पाहिजे, याची दखल मी घेतली आहे. चौकशी अंती जे काही रिपोर्ट येतील उच्चस्तरीय चौकशी केली पाहिजे अशी मी या ठिकाणी सांगितलं आहे. आणि पुढचे जे बांधकाम आहे ते सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीनी, म्हणजे व्ही एन आय टीनेच, बाकी शेवटी या सर्व कामाला व्ही एन आय टीचं अप्रुव्हल असतं. हे जे बांधकाम पूर्ण होऊन व्ही एन आय टीचं अप्रुव्हल यांनी घेतलं का किंवा कॉलम बीम करताना व्ही एन आय टीचं अप्रुव्हल घेतलं का हे तपासावं लागेल. तर निश्चितपणे याची चौकशी करू. चौकशी जो काही रिपोर्ट येईल त्यावर पुढची कारवाई करू.
चौकशी चौक चौकशी चौकशी
सर, झालेल्या अपघातामध्ये जे लोक त्यांना घायल झाले किंवा जीवहानी झाली काय काही?
एक चांगलं झालं की आई महालक्ष्मीच्या कृपेने कुठलीही जीवहानी झाली नाही. आठ जे त्या ठिकाणी जखमी आहेत त्यांना आता सुट्टी झाली आहे. पाच लोकांना अलेक्सिस आणि मॅक्समध्ये ॲडमिट आहे. एकांना थोडी ब्रेन इंजुरी आहे. बाकी तर जवळपास सर्व स्टेबल आहे असं मी आता विचारलेलं आहे. कोणतीच जीवहानी झाली नाही, सर्वांचेच प्राण वाचलेले आहे आईच्या कृपेने. पण खऱ्या अर्थाने अशी घटना दुर्घटना होणे हे काही योग्य नाही आहे, त्याची चौकशी आम्ही करणार आहोत.
हे चौकशी नेम आपण चौकशी करणार आहे, पण त्याच्यासाठी अशी काही कालमर्यादा ठरवून देणार की किती दिवसात चौकशी करा आणि काय कसं?
त्याच्यामध्ये व्ही एन आय टीची चौकशी केली पाहिजे. अजून काही कुठल्या कुठल्या चौकशी करावं लागतील, कारण अधिकारी एन एम आर डी आहे, हे काही कोराडी महालक्ष्मी संस्थांचं काम नाही आहे. हे N M R D A सरकारच्या माध्यमातून आपण एन एम आर डी एला हे काम दिलं आहे. त्यानंतर व्ही एन आय टी याच्यावर देखरेख ठेवतं. त्यानंतर प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी आहे ती देखरेख ठेवतं. तीन देखरेख ठेवतं, तीन विभाग. आणि त्यानंतर मग कॉन्ट्रॅक्टर काम करतं. आर्किटेक्ट डिझाईन फायनल करतात, इंजिनिअरिंग फायनल होतं, इतकं मोठं डिझाईन करतात. बघितलं तर मोठे मोठे गेटचं काम चालू आहे, हायवेला सुरू आहे, दोन गेटचं काम चालू आहे. नेमका इथेच हा का पडला, काय तिथे टेक्निकल चूक झाली आहे, हे जरा एकदा चेक करून मग त्याचा निर्णय. पण चौकशी महिन्याभरात केली पाहिजे आणि महिन्याभरात त्याचा रिपोर्ट मागू.
निकृष्ट दर्जाचं सिमेंट आणि लोखंड यामध्ये दिसून पडत आहे.
प्रथम दर्शनी काही
तुम्हाला तिथे चौकशी आणि ती निकृष्ट आहे की चांगला आहे की वाईट आहे हे नंतर ठरवता येईल.
यासाठी
आपल्याला चौकशी याची केली गेली पाहिजे का, तर केली गेली पाहिजे, कारण तीन गेटचं काम चालू आहे. दोन गेट त्यांनी व्यवस्थित कास्ट केले आहे. एक गेटला काय झालं, कुठले बीम चुकले, काय चुकले, नेमका काही स्पॅन चुकला का किंवा काय झालं एकदा चेक करावं लागेल. डिझाईन चुकले काही चेक करावं लागेल. डिझाईन करताना स्ट्रक्चरल डिझाईन चुकली का चेक करावं लागेल. मग डिझाईन जर बरोबर होती तर मग कास्टिंग बरोबर झालं नाही काही चेक करावं लागेल. खरं तर ह्या सर्व गोष्टी चेक करण्याच्या आहे. त्यामुळं महिनाभराच्या आत त्याची चौकशी करू.
सर, ही जी घटना घडली त्याच्या मागे काहीतरी चूक झालीच असेल, ते चौकशी ती पुढे येईल. पण ज्या बीबीजी कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे त्याच्याकडे हेच काम नाही तर भरपूर याच्या इतरही काम आहे, तर कुठेतरी त्या कामाला काही प्रतिबंध बसेल का की काय नेमकं पुढच्या कामाची प्रक्रिया काय?
चौकशी करल्यानंतर शेवटी बाकी कामाचा या कामाचा काही संबंध नसतो. ज्या कामात हे झालं आहे, ज्या कामामध्ये या ठिकाणी हा ऍक्सिडेंट झाला आहे, हा जो मोठा दुर्घटना झाली आहे, या कामाचं चेकिंग केलं पाहिजे. बाकी इतर ठिकाणी कामं चालू असतील त्याचा का याचा काही संबंध नाही, पण या ठिकाणी जे काम चालू आहे त्याची चौकशी मात्र या घटनेची झाली पाहिजे. याकरता महिनाभराच्या काळामध्ये company, P M C, N M R D A आणि संबंधित सर्व आर्किटेक्ट, डिझाईन सर्वांची चौकशी आपण करणार आहोत.
तर राजकीय
डोंबिवली
मजदूर इंजुरेट झालेले आहे.
राजकीय प्रश्न, संजय राऊत गंभीर आरोप करत आहेत की जे धनखड, जगदीप धनखड उपराष्ट्रपती होते ते बेपत्ता करण्यात आले, त्यांना नजरकैदेत ठेवल्याचे गंभीर आरोप ते करतात.
याबद्दल खरंच मला मी प्रवासामध्ये आहे, तुम्ही काही राजकीय सांगतात त्याबद्दल मी आज काही बघितलं नाही. कोण काय संजय राऊत काय बोलले, कोण काय बोलले माहिती नाही. मी सरळ बुलढाण्यावरनं अमरावती, अकोला करत करत शेगाववरनं इकडे आलो आहे. त्यामुळे एकदा काय आरोप केलाय कोणी तपासून बघतो आणि मग बोलतो.
महानगर डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, त्यांनी एक आदेश काढला की मांस विक्री करू नये, त्याच्यावरून पंधरा ऑगस्टच्या दिवशी आणि त्यावरून आदित्य ठाकरेंनी विरोध दर्शवलेला आहे.
पंधरा ऑगस्टच्या दिवशी मास्क विक्री करू नये, त्याचा विरोधक म्हणताय
हे कोण होतात रोखणारे?
स्वातंत्र्य दिनी.
Nagpur civil line police Bhavan येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गरुड दृष्टी सोशल मीडिया मॉनिटरिंग आणि सायबर इंटेलिजन्स प्रकल्पाचे सादरीकरण करण्यात आले. सोशल मीडियावर जातीवरून पोस्ट करणाऱ्यांना आळा घालण्यासाठी या गरुड दृष्टी ॲपचा उपयोग होत असून याद्वारे आतापर्यंत शेकडो अकाउंट बंद केली आहेत. तर सायबर गुन्ह्यामध्ये ज्या नागरिकांची फसवणूक करण्यात आली होती त्या नागरिकांची रक्कम परत मिळवून देण्यात आली, यामुळे नागरिक समाधानी आहेत. तर मुख्यमंत्री यांचं म्हणणं होतं की नागरिकांनी जागृत राहावं. एक नऊ तीन शून्य आणि एक नऊ चार पाच या दोन्ही हेल्पलाईनचा वापर नागरिकांनी करावा आणि सायबर क्राईम फसवणूक टाळावी असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल, उपआयुक्त नवीन चंद्र रेड्डी, पोलीस अधिकारी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
सर, आज गरुड दृष्टीमुळे अ, पीडित लोकांना त्यांची रक्कम वापस अ, भेटलेली आहे. किती लोकांना रक्कम वापस भेटलेली आहे आणि किती रक्कम होती आणि पोलीस प्रशासनानं एक सराहनीय कार्य केलेलं आहे, काय सांगा?
आमच्याकडे आज दोन प्रोग्राम्स होते. माननीय मुख्यमंत्री साहेब आले होते इथे महाराष्ट्र राज्य आणि एक गरुड दृष्टी जे एक एक ॲप, एक टूल आपण तयार केलेलं आहे आणि त्याचा हेतू असा आहे की तो एक ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड टूल आहे आणि त्याचे जे सोशल मीडियावर वेगवेगळे प्रकारचे जे पोस्ट होतात, पोस्ट करतात लोक, तर हे जे पोस्ट आहे त्याच्यामुळे जातीय तणाव निर्माण होतो किंवा एखादा हेट स्पीच असतो किंवा हे वेगवेगळे प्रकारचे जे असतात त्याला आपण त्याला टॅप करण्यासाठी, त्याच्यावर वॉच ठेवण्यासाठी आणि त्याच्यावर ॲक्शन घेण्यासाठी हे टूल तयार करण्यात आलेले आहे. गरुड दृष्टी ॲप जे आहे आणि याचा भरपूर फायदा होतो आहे. आपण शेकडो असे अकाउंट्स आहे जे याच्यामुळे आपण बंद केलेले आहे. आणि दुसरा आमचा एक प्रोग्राम होता, तो होता की सायबर फ्रॉड्समध्ये, सायबर ऑफेन्सेसमध्ये काही गुन्हे जे दाखल झाले होते आणि त्याच्यात जे आहे आपण का जे अमाऊंट रिकवर करतो ते अमाऊंट आपण आज जवळपास दहा कोटीचे पुढे जे अकाउंट हे होते पैसे आपण केलेले, अटॅच केलेले, ते आज परत देण्यात आलेले आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांचे हस्ते. आणि त्याच्यात आज जे आहे समाधानी होते सगळे लोक ज्यांना ज्यांचे पैसे मिळालेले आहे. आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांचे पण म्हणणं असंच होतं की आपण जागरूक राहावे आणि वन नाईन थ्री झिरो जे आपली हेल्पलाईन आहे तसेच वन नाईन फोर फाईव्ह दोन्ही हेल्पलाईन जे आहे फार महत्त्वपूर्ण आहे, त्याचा वापर लोकांनी केला पाहिजे आणि याच्या जास्तीत जास्त अवेअरनेस झाली पाहिजे. हे सगळे मुद्दे आज झालेले आहेत.
अ, सर, जनतांना काय आवाहन अ, पोलीस प्रशासनाकडून?
मी पोलीस कमिशनर म्हणून सर्वांना आवाहन करणार आहे, विनंती करणार आहे की आपण जागरूक राहावे. सायबर फ्रॉड्स आजकाल फार कॉमन होत आहे आणि डिजिटल अरेस्टच्या तुमच्याकडे फोन येतो किंवा तुमचे ए टी एमचा जे पिन आहे तो आपण लगेच लोकांना देऊन टाकतो, एखादा अननोन लिंकवर आपण जातो. तर हे जे सगळी गोष्ट आहे त्याच्याबद्दल जागरूकता होणे फार महत्त्वपूर्ण आहे, त्याच्याबद्दल माहिती असणे महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्हाला कुठली शंका असली तर तुम्ही जरूर आम्हाला विचारा, आम्ही तुम्हाला मदत करू त्याच्यात, जेणेकरून आपण सगळे ऑनलाईन सुरक्षित राहावे. खूप खूप धन्यवाद.
जालना शहरातील पोलीस स्टेशन ते बस स्थानक आणि बस स्थानक ते अग्निशमन दल कार्यालय या रस्त्याची दुरावस्था झाली असून रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडले. त्यामध्ये पावसाचं पाणी साचलंय, तर या खड्ड्याची खोली जवळपास दोन फुटापर्यंत असल्याने वाहने उलटून मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या रस्त्यावरच नगरपालिका कार्यालय, शाळा आणि आठवडी बाजार भरत असल्याने हा रस्ता रहदारीचा आहे. त्याचबरोबर या भागात मोठी लोकवस्ती असल्याने एस टी महामंडळाच्या गाड्याही या रस्त्यावरून धावत असतात. त्यामुळे या रस्त्याचं काम ताबडतोब हाती घ्यावं, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा जालना शहरातील सामाजिक कार्यकर्ते अर्जुन पाडेवार यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमल किशोर जोगदंडे यांनी.
जालना जिल्ह्यातील सर्वात मोठं शहर म्हणजे परतूर शहर आणि या परतूर शहराचा मुख्य रस्ता म्हणजे पोलीस स्टेशन ते बसस्टँड, बस अग्निशामक दल या रस्त्याची एवढी बिकट अवस्था झाली, एवढी बिकट अवस्था झाली की लोकांना चालणं मुश्किल झालंय. जर आपण या खड्ड्याची रुजली ना तर तीस ते चाळीस फूट रुंद आहे आणि लांबीला वीस फूट आहे. खाली दोन खड्डे जागोजागी जागोजागी तीस ते चाळीस खड्डे आहेत पोलीस स्टेशन ते अग्निशामक या ठिकाणी. परतूर शहरातला मुख्य बाजार, बाजारपेठ म्हणजे आठवडी बाजार, शनिवार बाजार भरतो. या शहरातले बा नागरिक तर येतातच येतात, पण खेड्यापाड्यातील सुद्धा लोक या बाजारासाठी येतात, व्यापारी येतात, शेतकरी येतात. या ठिकाणी मला म्हणायचं आहे, मी निवेदन दिलं, व्यापाऱ्यांनी निवेदन दिलं, शासन आहे का नाही असं वाटतं की ते परतूर शहराला शासनच नाही, शासनाचे अधिकारीच नाहीत, प्र लोकप्रतिनिधी नाहीत. लोकप्रतिनिधी या, या रस्त्याची काळजी नाही का? हा रस्ता दोन ते दोन वर्षापासून एक खड्डेमय झालेला आहे. अगोदरचा रस्ता फुटलेला नाही, हा हा रस्ता अगोदर चांगला होता, पण या दोन वर्षात खूप खराब झाला आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही याच्यावर ढकलण्यापेक्षा त्याच्यावर ढकलण्यापेक्षा या नागरिकांची काळजी घ्या, लोकांची काळजी घ्या. एखादा हातपाय मोडून फ्रॅक्चर लोक बरेच व्हायला लागलेत. या ठिकाणी रस्ता खूप खराब झाला आहे. तुम्ही जनतेची एवढी एवढी पिळवणूक करू नका. या ठिकाणी खेड्यापाड्यातील पन्नास ते शंभर मुली या बसस्टँडवर जातात. एखादा मोठा अपघात होऊ शकतो, एखादा लहान लेकरू खड्ड्यात जर गेलं ना तर मोठा अपघात होऊ शकतोय. इकडून अग्निशामक दल पर्यंत तहसीलपर्यंत रस्ता झालाय, पण जी वस्ती आहे तिथं रस्ता केला नाही. इकडं पोलीस स्टेशन आहे, इकडं इकडं माणसं राहतात, भूतं राहत नाहीत, माणसंच राहतात. या रस्त्यावरून एका जातीचा माणूस चालत नाही, हर जातीचा माणूस चालतो इकडून. हा रस्ता फक्त एका, एका जातीपुरता नाही तर सर्व शहरातल्या जातीपुरता आहे, सर्व समाजासाठी रस्ता आहे. माझी लोकप्रतिनिधी आणि शासनाला कळकळीची विनंती, तुम्ही या रस्त्याकडे तात्काळ लक्ष द्यावा. कलेक्टर साहेबाला माझी विनंती आहे की तुम्ही फक्त परतूर शहरात येऊन गेलात, पण माझी विनंती राहील की दुसरा दौरा जर असेल तर तुम्ही पोलीस स्टेशन ते बसस्टँडपर्यंत या, बसस्टँडपासून ते अग्निशमन दलापर्यंत एक राऊंड मारा. तुम्हाला परतूरची जनता कशी या रोडवरून जाती हे तुम्हाला कळल. आणि माझी सगळ्या प्रशासनाला विनंती की राहावा, एखादा मोठा अपघात होणार. शासनाला आणि प्रशासनाला माझी एवढीच विनंती, कारण पाच वर्षापासून या नगरपालिकेला प्रशासक आहे. तिथं नगरपालिका असं आली तेव्हापासून ठीक आहे, पण आता सध्या पाच वर्ष झाले प्रशासक पाहत आहे.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.